हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट होणार आहे तो म्हणजे यूट्यूबमधून नक्की पैसे किती मिळतात. आता तुम्ही जर YouTube चॅनल चालू करण्याची तुमची जर इच्छा असेल किंवा तुम्हाला पण वाटते की मी पण यूट्यूबमधून पैसे कमवायला हवे, परंतु त्याआधी तुम्ही एक गोष्ट जाणून घेतली पाहिजे की आपण ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहोत त्यातून इन्कम किती मिळतो हे सुरुवातीला जाणून घेतलं पाहिजे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी तयार करत आहे, जेणेकरून माझ्या काही म्हणजे मैत्रिणी आहेत त्यांना सुरुवातीला कळेल की नेमकं यातून पैसे किती मिळतात. तर आपण तेच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला मी पुढे चॅनल कसं क्रिएट करायचं, पूर्ण क्रिएट करण्यापासून तर अकाउंटमध्ये पैसे येण्यापर्यंतची सर्व प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण नेमकं यूट्यूबमधून पैसे किती मिळतात हे बघणार आहोत. लॉंग व्हिडिओ टाकला की चांगलं असतं की शॉर्ट व्हिडिओ टाकलं की चांगलं असतं, कुठून जास्त इन्कम मिळतो, ह्या सर्व गोष्टीबद्दल डिटेल्स माहिती बघणार आहोत. तर बघा, जसं जसं आपण व्हिडिओ टाकत जातो आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्हाला यूट्यूबमध्ये व्हिडिओ तयार करायचे असेल, त्यातून पैसे कमवायचे असेल, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जी कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे सेम त्याच कॅटेगरीचे व्हिडिओ तुम्ही बनवत जा. मिक्स कॅटेगरी जर टाकली तर तुमचा एकही व्हिडिओ व्हायरल जाणार नाही, कारण यूट्यूबला पण समजत नाही की नेमकी याची कॅटेगरी कोणती आहे ते. त्यामुळे कॅटेगरी फिक्स ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लॉंग व्हिडिओमधून पैसे जास्त येतात की शॉर्ट व्हिडिओमधून जास्त येतात. तर शॉर्ट व्हिडिओमधून आपल्याला अजिबात पैसे येत नाही. हा ठीक आहे, तिथे सबस्क्रायबर खूप जास्त येतात, कारण भरपूर लोक फक्त बघत राहतात आणि सबस्क्राईब देखील करत जातात. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओमधून आपल्याला सबस्क्राईब हवे तेवढे मिळतात, परंतु त्यातून पैसे अजिबात भेटत नाहीत. तर ठीक आहे, तुमचा जर व्हिडिओ खूपच 20 लाख 30 लाख अशा जर व्ह्यूज घेऊन येत असेल तर त्याला येतात पैसे, परंतु 1 लाख व्ह्यूजला जास्तीत जास्त $1 बनतो, एवढे कमी पैसे शॉर्ट. आता $1 म्हणजे किती रुपये? तर $1 म्हणजे जवळपास आपल्याला 83, 84, 85 असं वर खाली त्याची किंमत होत असते. कुठलाही यूट्यूबर असू द्या, त्याला याच पद्धतीने पैसे मिळतात. 1 लाख व्ह्यूजला म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जे आहे त्याला 1 लाख व्ह्यूज आल्यानंतरच आपल्याला $1 मिळतो. कुठलीही कॅटेगरी असू द्या, सेम कॅटेगरीला शॉर्टला तर सारखेच पैसे मिळतात. राहिला प्रश्न लॉंग व्हिडिओसाठी. आता लॉंग व्हिडिओला किती पैसे मिळतात? तर लॉंग व्हिडिओचा असं आहे की आपण जशी कॅटेगरी आहे त्यानुसार पैसे मिळतात. आता तुम्ही जर टेकचं व्हिडिओ बनवत असाल, म्हणजे यूट्यूबबद्दल माहिती देत असाल किंवा एज्युकेशनचे व्हिडिओ असेल तर त्याला थोडीशी अर्निंग जास्त असते. पण तुम्ही ब्लॉगिंग करत असाल, म्हणजे तुमचं डेली रुटीन जर दाखवत असाल, त्याला थोडेसे पैसे कमी आहे. म्हणजे यानुसार तुम्ही अंदाज लावू शकतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमचा 8 मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ चालला तर त्याला खूप जास्त पैसे राहतात. म्हणजे जो 8 मिनिटाच्या कमी जो व्हिडिओपेक्षा 8 मिनिटापेक्षा जास्त जो व्हिडिओ असतो त्याला भरपूर पैसे राहतात. म्हणजे कारण काय होतं की जास्त ॲड व्हिडिओवर चालतात.
आता तुमचा जेवढा मोठा व्हिडिओ असतो तेवढा त्याला ॲड जास्त चालतात. म्हणजे YouTube जे असं आहे की त्याला व्ह्यूजला पैसे येत नाही. व्ह्यूज जेवढे व्ह्यूज तुमच्या तेवढे पैसे अजिबात नाही. जेवढे ॲड त्या व्हिडिओवरती चालतात तेवढे आपल्याला पैसे मिळतात. आता तुमचा जर व्हिडिओ 8 मिनटाच्या कमी असेल तर स्टार्टिंगला एखादी ॲड चालते, त्यामुळे एखादाच म्हणजे कमी अर्निंग होते आपली, कमी पैसे येतात. परंतु हेच जर तुमचा 8 मिनटाच्यापेक्षा जास्त जर व्हिडिओ असेल तर काय होतं की जास्त ॲड चालतात आणि आपण आपल्या मनाने त्याला ॲड लावूसुद्धा शकतो. म्हणजे 2, 3 4 काय ॲड लावायचे तेवढ्या आपल्या मनाने आपण लावू शकतो. म्हणजे जेव्हा त्या ॲड येतील त्यावेळेस आपले जास्त पैसे मिळतात. जेवढा मोठा व्हिडिओ तेवढे पैसे जास्त. आता मला किती पैसे मिळतात म्हणजे तुला प्रत्येकाला वाटत असेल की मग तुम्हाला किती पैसे मिळतात, तुमचा RPM किती आहे किंवा तुम्हाला एका म्हणजे 1000 व्ह्यूजला किती पैसे मिळतात. तर माझं जर सांगायचं ठरलं की मला 2,500-3 हजारावरती $1 माझा तयार होतो. म्हणजे मला जेव्हा कुठे 3000 व्ह्यूज येतात तेव्हा कुठे 82-83 रुपये मला मिळतात. परंतु असं नाही का कमी पैसे मग आपण एवढे कष्ट, तसं काही नाही. तर एखादा व्हिडिओ जर व्हायरल झाला तर भरपूर पैसे आपल्याला मिळतात. आणि माझं जे चॅनल आहे तुम्ही चेक करू शकता, प्राजू ब्लॉग म्हणून मी साईडला चॅनलचा देते तुम्हाला स्क्रीनशॉट, ते तुम्ही चॅनलचा बघू शकतात, ऑब्झर्व करा. मी 5च महिन्यामध्ये जवळपास 60,000 सबस्क्रायबर कलेक्ट केलेले आहे आणि त्यावरती काही ट्रिक्स आहे. मी सुरुवातीला भरपूर काम केलं परंतु मला सक्सेस मिळाला नाही. परंतु अशा 2-3 गोष्टीच्या चुका मी केल्या आणि ह्या ट्रिक्स जर वापरून तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केले तर नक्कीच तुम्हीसुद्धा त्यातून सक्सेस व्हाल याची गॅरंटी मी देते. आणि खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्या चुका आपण करतो त्या मी तुम्हाला सर्व काही व्यवस्थित आपल्या मातृभाषेमध्ये समजवणार आहे. त्यामुळे येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आता तुमचा जो डाऊट आहे नेमका किती पैसे मिळतात हा तो नक्की क्लिअर झाला असावा. आता 90% लोकांचा गैरसमज जो आहे नेमका यूट्यूबमधून पैसे किती मिळतात हा तो गैरसमज क्लिअर झाला असेल. म्हणजे तो एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढ्या ॲड व्हिडिओला येतील तेवढे आपल्याला पैसे मिळतात. हे डोक्यातून काढून टाका की मला म्हणजे जेवढे व्ह्यूज आले व्ह्यूजवरती पैसे भेटतात असं काहीच नाही आहे. जेवढ्या ॲड व्हिडिओमार्फत चालतात, जेवढे जाहिरात येते त्याचे पैसे आपल्याला YouTube देत असतं. तर आशा करते की तुम्हाला सर्व माहिती कळाली असेल आणि अजून भरपूर गोष्टी यूट्यूबमधून म्हणजे ज्या शिकायच्या आहे आपल्याला, म्हणजे भरपूर ठिकाणाहून पैसे आपण कसे कमवू शकतो हे सुद्धा मी येणाऱ्या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या मराठी भाषेमध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही येणारे व्हिडिओ नक्की बघा आणि आशा करते की तुम्हाला आजची सर्व माहिती कळाली असेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.